नमस्कार, अभिलाषा's किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत. तर आज आपण सुक्कं चिकन कसं करायचं ते बघणार आहे आणि हे चिकन आपण बनवताना अजिबात पाणी वापरणार नाहीये, अगदी वाफेवर हे चिकन शिजवणार आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. तर आज आपण दोन किलोच्या प्रमाणामध्ये सुक्कं चिकन बनवणार आहे. त्यासाठी दोन किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्याला चवीनुसार मीठ लावून घेऊयात. दोन चमचे हळद घातलेली आहे आणि तीन चमचे आलं लसूण पेस्ट घातलेली आहे. आता हे चिकनला सगळं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. चिकन मॅरिनेट करून ठेवल्यामुळे ना चिकन छान प्रकारे शिजल्या जातं वाफेवर आणि कमी वेळामध्ये आपलं चिकन शिजतं. त्यामुळे ना कमीत कमी अर्धा तास तरी चिकनला असं आहे ना मॅरिनेट करून ठेवा. जास्तीत जास्त दोन ते तीन तास ठेवलं तरी चालतं. तर पहा चिकनला आता हे व्यवस्थित लावून झालेलं आहे. आता ह्याला आपण आहे ना एक तासाभरासाठी मुरत ठेवूयात. तोपर्यंत वाटण बनवूयात. तर इथे मी एक वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता ह्यामध्ये थोडेसे पाणी घालून आपल्याला हे वाटण सरबरीत किंवा असं रवाळ बनवून घ्यायचं आहे. तर इथं आपलं वाटण तयार झालेलं आहे. आता एक पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक साधारण सात ते आठ चमचे तेल घालायचं आहे आणि थोडेसे खडे मसाले घालायचे आहेत आणि सात ते आठ हिरव्या मिरच्या घालून छान फोडणी द्यायची आणि त्यामध्येच आपल्याला बारीक उभा चिरलेला कांदा परतून घ्यायचा आहे. हा कांदा दोन ते तीन मिनटं छान परतून झाला की त्यामध्ये आपल्याला घालायचा आहे टोमॅटो. तर इथे मी तीन मध्यम आकाराचे टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत आणि त्यामध्ये थोडासा कांदा आणि टोमॅटोला पुरल इतपतच आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचं आहे. आपण चिकन मॅरिनेट करताना आपण त्यामध्ये भरपूर मीठ घातलेलं आहे, त्यामुळे कांद्यावर अगदी थोडंसं मीठ घालायचं आहे आणि कांदा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे तेलावर. तर पहा कांदा आपला आहे त्या प्रमाणापेक्षा किती कमी झालेला आहे शिजल्यानंतर कांदा. आता हा कांदा व्यवस्थित परतून झालेला आहे. ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार केलेलं वाटण. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक दोन तीन मिनटं कांद्यामध्ये हे वाटण छान परतून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचे आहेत आपल्याला कोरडे मसाले. तर इथे मी तीन चमचे चिकन मसाला घेतलेला आहे, तीन चमचे कश्मीरी लाल तिखट, तीन चमचे घरचा काळा मसाला, एक चमचा धने पावडर, आणि एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे. आता हे आपल्याला मसाले सगळे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि छान तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण पाच ते सात मिनिटांमध्ये आपला छान असा मसाला परतून होतो. तर पहा, इथं आपलं वाटण छान असं परतून झालेलं आहे आणि तोपर्यंत चिकन पण छान मॅरिनेट झालेलं आहे. आता हे चिकन ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि चिकनला सगळ्या बाजूने व्यवस्थित मसाला लागेल अशा पद्धतीने आपल्याला हे चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन किलो सुक्कं चिकन करण्यासाठी सात ते आठ मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत आणि तीन मोठे टोमॅटो उभे चिरून घेतलेले आहेत. उभे चिरण्याऐवजी तुम्ही चौकोनी कांदा टोमॅटो चिरून घेतलात तरी चालणार आहे. आता हे चिकन व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. ह्यामध्ये अजिबात पाणी घालायचं नाही. ह्या वाटणाला आणि ह्या चिकनला आहे ना अंगचं असं पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्येच हे चिकन अतिशय छान असं शिजल्या जातं. तर पहा, एक सात आठ मिनिटानंतर चिकनला आहे ना केवढं पाणी सुटलेलं आहे. त्यामध्ये आपण कांदा घातलेला असतो, त्यामुळे कांद्यालाही भरपूर प्रमाणामध्ये पाणी सुटतं. त्यामुळे हे चिकन शिजताना आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. सुरुवातीला जरी असं वाटलं की चिकन खाली लागेल वगैरे तर अजिबात लागत नाही, करपत नाही. फक्त सुरुवातीला आहे ना तीन चार तीन चार मिनिटांनी आपल्याला हे चिकन आहे ना सतत हलवायचं आहे. म्हणजे काय होतं, चिकन सगळ्या बाजूने व्यवस्थित शिजल्या जातं. तर पहा, हे पूर्ण चिकन शिजण्यासाठी मला इथे ना पंधरा मिनिट लागलेले आहेत. आता गॅस बंद केलेला आहे. आता यामध्ये एक बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर इथे आपले दोन किलोच्या प्रमाणामध्ये चमचमीत झणझणीत असं सुक्कं चिकन तयार झालेलं आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छान छान रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.